मागे म्हटले, दुसरा पुरावा माझ्याकडे असा आहे की गावामध्ये ज्या चोऱ्या होत्या ती चोरी करायची पद्धत आणि माझ्या घरात एकच आहे आणि पद्धत एक असल्यामुळे त्याच्याशिवाय अशा दुसऱ्या कोणी चोरी करीत नाही हे मला माहीत आहे आणि त्यामुळे तुझ्याच पोराने ही चोरी केली. त्या विना नाशी नवनीता नवनीताचा गेसे. असं करता करता अनेक खोड्या सुद्धा करता अनेक खोड्या सुरू झाल्या. पहिली आली, दुसरी आली, तिसरी आली, एक एक गवळण येऊन खोड्या सांगायला लागले. खोड्या सांगता सांगता यशोदा मैयाने विचार करायला सुरुवात केली की माझं जे पोरग आहे खरंच खोड आहे का? यशोदेला शंका आली की माझं पोरग खरंच, अशी शंका आल्यामुळे भगवान कृष्णाने
गाई गोपाळ पाळ सवंगडी सवंगडी गाई गोपाळ सवंगडी बना गाई गोपाळ गाई गोपाळ सवंगडी सवंगडी परी
पोरायला सांगायला लागले, हे पोरावं तुम्ही कृष्णाबरोबर राहता आणि काय देतो तुम्हाला देऊ, या आमच्याकडं सगळं माप. दुसऱ्या महाराज सारखे नावं घेत नाही मी तुम्हाला, इडी बिडी बाकी नाही घेत, पण या या आमच्याकडे या, तुम्हाला काही अडचण नाही. अशा पद्धतीने बळीराम दादाचे पार्टीचे लोक सांगायला लागले पोरायला. पोरं म्हणायला लागले, नाही रे आम्हाला सोडून येता येणार नाही. त्यावेळेस पोरांनी समजून सांगितलं, अरे कृष्ण काही चांगला नाही, तुम्हाला तो लुबाडतो, तुमच्या नावावर घोटाळे करतो, नाव तुमचं दाखवतो आणि स्वार्थ तोच करून घेतो. तो तसाच आहे, त्याची माय तशी, त्याचा बाप तसा आहे, त्याचे एकंदरीत वाडात तसा आहे, त्याच्या नादी द्या. पोरायला बोलायला, पोरावं असं करू नका, कारण त्याच्याशिवाय मला करमत नाही, तुमच्याशिवाय मला करमत नाही. आणि मला ताक चालत नाही, घेऊन या. देवासारखी शिदोरी असेल तर देवाच्या मार्गाला लागत जावं, देवासारखी शिदोरी नसेल तर लांब राहत जावं. शंका कुशंका.